आरटीचा बदल रद्द झालाच पाहिजे. आरटीचा बदल रद्द झालाच पाहिजे. गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षण मिळालंच पाहिजे. बहुजन विद्यार्थ्यांना शिक्षण मिळालंच पाहिजे. करता येत नाही. करता येत नाही. करता येत नाही. आरटीचा बदल रद्द झालाच पाहिजे. आरटीचा बदल रद्द झालाच पाहिजे. शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं. आरटीचा बदल रद्द झालाच पाहिजे. आरटीचा बदल रद्द झालाच पाहिजे. शिक्षण मंत्र्यांचं करायचं काय? आणि शिक्षण मंत्र्यांचं करायचं काय?
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
शासनाच्या संदर्भामध्ये आर टी एच्या जे नियम आहेत, ह्या नियमांमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या विरोधातच, या नियमाच्या विरोधात आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांनी मोर्चा काढलेला आहे. काय नेमके बदल आहेत आणि काय संदर्भामध्ये आपण मोर्चा काढण्यात आलेला आहे?
आज या ठिकाणी Republican Party of India Pune शहर शाखेच्या वतीनं या ठिकाणी शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर आक्रोश आंदोलन आयोजित केलं होतं. आणि खरं बघायला गेलं तर दोन हजार नऊमध्ये भारतीय संविधान ज्यावेळेस लिहिलं गेलं, त्या भारतीय संविधानामध्ये इथल्या गोरगरीब, वंचित, आर्थिक दुर्बल घटकांसाठी शिक्षणाचा जो कायदा आहे, कलम पंचेचाळीस अनुसार त्यांना त्या ठिकाणी तो अधिकार दिला होता. परंतु एकसष्ट वर्षानंतर दोन हजार नऊ साली या भारताच्या केंद्र सरकारनं त्या कायद्याची अंमलबजावणी करायला सुरुवात केली आणि त्या कायद्याअंतर्गत आर टी ए कायदा हा स्थापित केला आणि त्या माध्यमातून गोरगरीब, वंचित, आर्थिक आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना पहिलीपासून ते आठवीपर्यंत शिक्षण मोफत देण्याची मुभा त्या ठिकाणी देण्यात आली. गोरगरीब गोरगरिबांची मुलं इंग्रजी शाळेत जाऊ लागली. आज दोन हजार नऊपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत आत्ता आठ ते दहा लाख विद्यार्थ्यांनी याचा फायदा घेतलेला आहे. परंतु गेल्या दोन तीन दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनानं या कायद्यामध्ये बदल करून या ठिकाणी एक किलोमीटरच्या आतमध्ये ज्या शासकीय आणि अनुदानित शाळा आहेत, त्या शाळा म्हणजे महानगरपालिकेच्या शाळा पावला पावलावर आहेत. परंतु त्या शाळांची आज जर तुम्ही परिस्थिती बघितली, काल परवाच आमच्या काशीवाडी भागातल्या लहूजी शाळेमध्ये अत्यंत भयानक असे प्रकार घडले. त्या ठिकाणी पाकिटं सापडली, अनेक वेगवेगळ्या प्रकारची पाकिटं सापडली आणि अशा अवस्थेमध्ये त्या ठिकाणी या मुलांना पुन्हा त्या खाईत ढकलण्याचं काम हे शासन करत आहे. फुले शाहू आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या प्रॉपर्ट्या विकून कर्ज काढून या ठिकाणी गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण देण्याचा प्रयत्न केला, परंतु आज मात्र सरकार पैसे वाचवायसाठी या गोरगरीब वंचित आर्थिक घटकातील विद्यार्थ्यांना इंग्रजी शिक्षणापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचा रिपब्लिकन पक्ष जाहीरपणे निषेध करीत आहे. आणि भविष्य काळामध्ये हा जर निर्णय रद्द केला नाही तर मग मात्र रिपब्लिकन पक्ष उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. इथं असणाऱ्या शिक्षण मंत्र्याच्या पुणे शहरामध्ये एकही कार्यक्रम होऊ दिला जाणार नाही असा असणारा इशारा या ठिकाणी देऊ इच्छितो. रिपब्लिकन पक्ष हा नेहमी समतावादी पक्ष ठरलेला आहे. रिपब्लिकन पक्षाला ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस करा वीस टक्के राजकारण समजतं आणि म्हणून रिपब्लिकन पक्ष प्रश्नांना महत्त्व देणारा रिपब्लिकन पक्ष आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये हा जाचक निर्णय ताबडतोबीने रद्द करावा, अन्यथा मात्र उग्र असं आंदोलन करण्यात येईल असा असणारा इशारा या ठिकाणी देतो. जय भीम.
या ठिकाणी मला सांगा की आज जो आपण हा मोर्चा काढलेला आहे, परंतु ज्या वर्षी ज्या वेळेस ज्या शिक्षणाच्या शिक्षणाचं खाजगीकरण करण्यात आलं त्यावेळेस हा सर्वात आत्ताचा जो दिवस आहे हा दिवस उजाडणार आहे, त्यावेळेस कळलं नव्हतं का?
हो, अनेक वर्षांपासून या प्रयत्न चालू आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णव साली ज्यावेळेस पहिल्यांदा नरसिंहरावच्या गव्हर्नमेंटनी गॅट ॲग्रीमेंटवर जागतिक जागतिकीकरणाच्या करारावर सह्या केल्या, त्या दिवशी त्या करारामध्ये जे म्हटलेलं आहे की दोन हजार पाच ते सातपर्यंत शिक्षणाचं खाजगीकरण केलं जाईल, असं त्या करारावर ज्यावेळेस गॅट ॲग्रीमेंटवर सह्या केल्या त्यावेळेसच ही प्रक्रिया सुरू झाली. आणि दोन हजार पाच साली त्यावेळच्या शासनानं जो खाजगी विद्यापीठांचा कायदा आला ती त्याची पुढली पायरी होती. आणि आता परत अनेक वेळा प्रयत्न करूनही आम्ही वर्षानुवर्ष या गोष्टींबद्दल सातत्यानं आंदोलनं करत आहोत. त्यावेळेससुद्धा खाजगी विद्यापीठांचा कायदा आम्हाला माघार गव्हर्नमेंटने घ्यायला लावला होता, आम्ही असंच आंदोलन करून. आत्तासुद्धा आमचं हेच म्हणणं आहे की पुन्हा पुन्हा गव्हर्नमेंट हेच प्रयत्न करत आहेत की शिक्षणावरला खर्च कमी करायचा, परंतु शिक्षणावर खर्च जेवढा वाढेल तेवढंच एका देशाचा विकास होणार आहे. मला वाटतं कदाचित देश चालवणाऱ्यांना शिक्षणाचं महत्त्व कळलेलं नाही, ते तेवढे शिक्षित नाही असा माझा आरोप आहे त्यांच्यावर, आणि त्यामुळे त्यांना शिक्षणाचं महत्त्व कळलेलं नाही.
बरोबर आहे, पण
आणि शिक्षण जेवढं आहे तेवढाच विकास, विकासाची पहिली पायरी ही शिक्षण आहे. त्यामुळं ज्यांना शिक्षणच घेतलं नाही त्यांना शिक्षणाचं महत्त्व काय करणार दादा?
बरोबर आहे. महा भारतातील प्रत्येक मुलगा जो आहे हा शिक्षित असला पाहिजे आणि ज्या वेळेस हा शिक्षण हक्क कायदा निर्माण करण्यात आला त्यावेळेस भारतातील संपूर्ण जन जनता जी आहे ही आनंदित होती. परंतु दुसरीकडे ज्या शासनाच्या शाळा आहेत त्या ज्या पटसंख्या आहेत या पटसंख्येच्या आधारावरती कमी करण्यात आलेल्या आहेत. त्यावेळेसच ही जी आहे ही जी घंटा आहे धोक्याची घंटा त्यावेळेसच लक्षात यायला पाहिजे.
आत्तापर्यंत सर्व शासकीय स्तरावरील जेवढ्या शिक्षक भरत्या आहेत तेवढ्या पाहिल्या तर आज जे हे निर्माण झालेलं आहे, बॅकलॉग निर्माण झालेला आहे, भरतेच केलेलं नाही. शिक्षक जे रिटायर झालेले आहेत तासिका तासिकेवर किंवा तासावर शिक्षक नेमले जातात, त्यामुळं परमनंट शिक्षक नेमले न झालं गेल्यामुळं कुणी शिक्षक भरतीसाठी पुढं येत नाही आणि पुढं न आल्यामुळं अनेक शिक्षकांच्या जागा या तशाच रिकाम्या आहेत. एक एक वर्गामध्ये दोन फळे लावून दोन इयत्ता शिकणाऱ्याचे काल टी व्हीवर न्यूज दाखवलेली. तर अशा प्रकारे शिक्षणाचं महत्त्व यांना कळलेलं नाही किंवा शिक्षणावर वारंवार हे शिक्षणाला कमी महत्त्व देऊन परत मनुवादी व्यवस्था या देशामध्ये आणण्याचा प्रयत्न यांचा आहे की लोक जेवढे अशिक्षित राहतील तेवढं चांगलं आहे आणि लोक त्यामुळं शासन चांगल्या प्रकारे बिनधास्तपणे काम करू शकणार आहे, हे हा मुद्दा याच्या मागे आहे. त्यामुळं शिक्षणावर हे माघार घ्यायला बघता येत आहे. हळूहळू शिक्षणातून गव्हर्नमेंट विड्रॉ व्हायला बघते.
ज्या शिक्षणाच्या ज्या जोरावरती आपण आंदोलन करत आहोत, परंतु ते शिक्षण आत्ता जे महाराष्ट्र शासनाच्या ज्या शाळा आहेत या देखील प्रायव्हेट कंपन्यांना देण्यात आलेल्या आहेत, त्या संदर्भात तुम्ही काय करणार?
त्या संदर्भात सुद्धा आम्ही सर्व पक्ष संघटनांच्या वतीनं नुकतीच एक शिक्षण हक्क समिती ने नेमलेली आहे. याच्यापूर्वी देखील आरक्षण विरोधी आरक्षण हक्क समिती होती, तर आम्ही या शिक्षण हक्क समितीच्या वतीनं पुणे शहरातील जेवढ्या प्रा प्रागतिक संघटना आहे किंवा जे जे शिक्षणाच्या बाबतीत इंटरेस्टेड आहे अशा सगळ्या संस्था संघटनांना एकत्रित घेऊन आम्ही याबद्दल जन आंदोलन उभारण्याचं ठरवण्यात आलेलं आहे.